दिनांक सात ऑक्टोबर रोजी नांदेड शहरातील I T I चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सरकारच्या धोरणाविरोधात धरणे आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता महाराष्ट्रातील प्रश्नावर सरकार जाणूनबुजून दुर्लक्ष करीत आहे. विशेष करून कुठल्याही फसव्या योजना आणायच्या व लोकांची दिशाभूल करायची, त्यातून कुठलेच मार्ग काढायचे नाहीत, सरकारने असं ठरवलेलं आहे. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध आहे, अशा भावना भास्कर भिलवंडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
सरकारचा तीव्र निषेध करतो, जेणेकरून आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता त्यावर होणारे अत्याचार निश्चित ह्या सगळ्या गोष्टीकडे किंवा जे जेन्युइन प्रश्न आहेत महाराष्ट्रातले त्या सगळ्या गोष्टीकडे सरलक्ष सरकार हे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. विशेष करून कुठल्या तरी फसव्या योजना लोकांपुढे आणायचं आणि लोकांची दिशाभूल करायची, त्यातून कुठलेच मार्ग काढायचे नाहीत, या सरकारनं असं ठरवलेलं आहे. म्हणून आम्हाला या सरकारचा जाहीर निषेध आहे.
ह्या सरकारने, या मोदी शहाच्या जोडगोळीने अनेक भारतातले नाही तर महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातला नेलेले आहेत आणि आम-, हे उद्योग नेल्यामुळे आमचे युवक बांधव आणि युवक बांधवच नाही तर महिलाही बेरोजगार होत आहेत. महिलांना, अ, लाडकी बहीण योजना दिलेली आहे, पण त्यासोबतच जो बॉन्ड लागतो त्याचा मुद्रांक शु-, शुल्क वाढवलेला आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं फक्त ह्या राज्यातील महिलांना, अ, मूर्ख बनवायचं, महिलांना नाही तर सर्व जनतेला मूर्ख बनवायचं आणि, अ, सगळे उद्योग आपले गुजरातमध्ये घेऊन जायचं, हे काम ह्या सरकारनं केलेलं आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सरकारला इशारा देत आहोत की आमचे उद्योग आमच्याकडे राहू द्या, तुम्हीच जा गुजरातला. त्यानंतर ही जनता जागृत झालेली आहे, त्यानंतर ही जनता नक्कीच सगळ्या ह्या सरकारला, अ, या बीजेपी सरकारला नाही तर मोदी शहांना नक्कीच गुजरातला पाठवून देईल.